हॅलो, नमस्कार. तुम्हा सर्वांना 2026 मध्ये येणाऱ्या होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होळी. तर आज आपण जाणून घेऊया 2026 मध्ये होळी हा सण आपण कधी साजरा करायचा आहे, होळी हा सण का साजरा केला जातो, होळीला आपण काय करायचं, काय नाही करायचं, अशा खूप साऱ्या प्रश्नांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला देणार आहे. तर चला, हर हर महादेवांना स्मरून आपण व्हिडिओची सुरुवात करूयात. तर होळीचा सण आपण 2 दिवस साजरा करतो. पहिल्या दिवशी होलिका दहन केली जाते आणि दुसऱ्या दिवशी रंगांची होळी खेळली जाते. तर यावर्षी 2026 मध्ये होलिका दहन सोमवारी 2 मार्च रोजी होईल आणि धुलिवंदन म्हणजे रंगांची होळी 3 मार्च रोजी साजरी केली जाईल. होळी हा सण रंगांचा, प्रेमाचा, वसंत ऋतूचे स्वागत करणारा पवित्र हिंदू सण आहे, जो वाईटावर चांगल्यांच्या विजयाचे प्रतीक म्हणून साजरा केला जातो. होळीच्या पहिल्या दिवशी होलिका दहन केलं जातं, ज्याला छोटी होळी म्हणतात, आणि दुसऱ्या दिवशी धुलिवंदन म्हणजे रंगांची होळी खेळली जाते. पौराणिक कथेनुसार हिरण्यकशिपूचा मुलगा प्रल्हाद, जो विष्णू भक्त होता, त्याला मारण्यासाठी हिरण्यकशिपूची बहीण होलिका, तिला अग्नीमध्ये न जळण्याचे वरदान होते. ती प्रल्हादाला घेऊन अग्नीमध्ये बसली, पण विष्णू भक्तीमुळे प्रल्हादाला काही झालं नाही, पण होलिका अग्नीमध्ये जळून भस्म झाली. यावरून होळी हा सण साजरा केला जातो. होळी हा सण नकारात्मकता नष्ट करून चांगल्या वृत्तीचा विजय दर्शवतो. होळी या सणाला शिमगा किंवा हुताशनी पौर्णिमाही म्हटलं जातं. तर कोकणामध्ये होळीचा सण शिमगोत्सव म्हणून साजरा केला जातो. होळी हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे संकेत देतो आणि लोक आनंदाने एकमेकांना रंग लावून प्रेम आणि मैत्रीचा संदेश देतात. होळीच्या रात्री होलिका पेटवली जाते, जी मनातील वाईट विचार आणि दुष्ट प्रवृत्ती जाळण्याचे प्रतीक मानले जाते. तसेच होळी हा सण राधा आणि कृष्णाच्या प्रेमाचे प्रतीकही मानले जाते. होळीच्या दिवशी लोक एकमेकांना रंग आणि गुलाल लावून आनंद साजरा करतात. होळीच्या दिवशी पुरणपोळीचा नैवेद्य दाखवला जातो. होळीच्या दिवशी लाकूड आणि गोवऱ्यांची होळी रचून पूजा केली जाते. होळीच्या दिवशी राग, लोभ विसरून लोक एकत्र येतात आणि हा सण आनंदाने साजरा करतात. आणि खेड्यापाड्यात ढोल ताशांच्या गजरात होळींची गाणी गाऊन, नृत्य करून होळीचा सण साजरा केला जातो. होळीच्या दिवशी संध्याकाळी किंवा रात्री शुभ मुहूर्तावर होळी पेटवून तिची पूजा करावी. होळीला नारळ, बतासे, नवीन धान्य अर्पण करून पूजा करावी. होळीला प्रदक्षिणा घालावी. तर होळीच्या दिवशी आपण नैसर्गिक किंवा हर्बल रंगाचा वापर करावा. रासायनिक रंग वापरणे टाळावे, त्यामुळे आपल्या त्वचेला इजा होऊ शकतात. होळीच्या दिवशी पाण्याचे फुगे मारणे टाळावे, पाणी वाया घालवणे टाळावे. होळीच्या दिवशी कोणालाही जबरदस्तीने रंग लावायचा नाही. प्राण्यासोबत आपल्याला होळी नाही खेळायची आहे, कारण त्यांच्या त्वचेला इजा होऊ शकतात. होळीच्या दिवशी होळीच्या ठिकाणी जाऊन आपण पूजा करायची. होळीला आपण कुंकू, फुले आणि हरभरा अर्पण करायचा. होळीच्या भोवती आपण 3 किंवा 7 पवित्र धागा बांधून प्रदक्षिणा घालायची. होळीच्या दिवशी आपण कोणालाही वाईट नाही बोलायचं किंवा वाईट विचार नाही करायचे. थोडक्यात होळी आपण प्रेमाने आणि आपुलकीने साजरी केली पाहिजे. दरवर्षी फाल्गुन महिन्याच्या पौर्णिमेला संपूर्ण भारतभर होळी हा सण आनंदात आणि उत्साहात साजरा केला जातो. होळीच्या पहिल्या दिवशी होलिका दहन झाल्यानंतर होळीच्या राखेने धुलीवंदन खेळलं जातं. होळीचा सण प्रेम, एकता आणि बंधुभावाचा संदेश देतो. तर ही होती होळीची थोडक्यात माहिती. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून सपोर्ट करा. भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सर्वांना हर हर महादेव आणि होळीच्या खूप खूप शुभेच्छा. हॅपी होळी.